कमळी मालिकेच्या 9 सप्टेंबरच्या भागामध्ये आपण असं पाहतो की आता कमळीला टीम B तयार करायची असते, त्यामुळे ती हॉस्टेलमधल्या काही मुलींकडे जाते आणि त्या मुलींना म्हणते की मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं. आम्हाला असं कळालेलं आहे की तुम्हीसुद्धा आमच्यासारखंच स्पोर्ट्स कोट्यामधून इथे या कॉलेजमध्ये शिकायला आलेला आहात आणि आम्हाला हे सुद्धा माहिती आहे की तुम्ही खूप छान खेळता, म्हणूनच आम्ही तुम्हाला विचारायला आलो की तुम्ही आमच्या टीममधून खेळणार का? त्या मुलींना अनिकाची भीती असतेच, त्यामुळे त्या कमळीला म्हणतात की हे बघ कमळी, तुमच्यासमोर हात जोडतो आम्ही, पण तुम्ही इथून जावा बरं. अनिका तेवढ्यात तिथे येते. अनिका त्या मुलींना म्हणते, जास्त हिंमत आली आहे का तुमच्यामध्ये, माझ्या अगेन्स्ट खेळणार तुम्ही? तर निंगी त्या मुलींसमोरच अनिकाला म्हणते, तू यांना घाबरतेस का अनिका? अनिका म्हणते, मी घाबरेन यांना, या लुजर्सना मी घाबरेन, अनिका महाजन. मग निंगी अनिकाला म्हणते, मग त्यांना धमकवायला इथं का आलीस तू? तर कमळी निंगीला म्हणते की निंगे, ही अनिकाला ना कोणीतरी चुकीची माहिती दिली बघ, त्या थोडी आपल्या टीममधून खेळणार आहेत, अनिकाचं इथं येणं वेस्टच गेलंय खरं, असं कमळी अनिकासमोर बोलत असते. अनिकाला सुद्धा चाचपडल्यासारखं होतं. आणि इथेच हा कमळी मालिकेचा 9 सप्टेंबरचा प्रोमो संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.